मम्मा जा की आंघोळ कर जा. पण आम्ही शाळेत जाताना आंघोळ करतो. शाळेत जायचो आम्ही आता. जेवढं मोठं पाणी पाणी तोंडी. अंग झाली का आंघोळ? त्याला पाणी दिवस तो रोमा गार कर पाणी आणखी.
अगं येतं का ओम्याला या म्हणलं तर यायचं नाही. पाणी आता गार झालं.
बरं राहू दे.
पाणी तापलं कर आता. भर की.
तापलंय बघ आम्ही जातो.
बाटली ही भर की वाम्या.
आम्हाला बाटली भर तुझी.
ताडची आणि तुझी भर.
तापले का बघ आधी पाणी, मग बाटल्या भर. त्यात पाणी कुठे होतं राहुलेलं तर?
आणखी मी घेतलं.
पाणी कसं वाटायचं नाही? आज ना जणांची आंघोळ होत होती ना आता.
ए पोरा, तिथल्या काटक्यान जा तुरीच्या पळ ते.
वल्या झाल्या असतील मग.
जळतय.
भर जा आण जा.
चपात्या नीट ठेवू घ्या का रे?
बटाटे शिजलं का बघ ताडे.
आज आबाळे आले बाबा. मी ती उगवली कर आ. पण ते सुरुवातीचं कसं जोडायचं माहित नाही. हाय तर जोडा मग. आता शाळेचं बघा की, हा राहिला दिवस आहे उरकायचं. आज पाऊस येतोय की पण. पाऊस आल्यावर काय जोडायची गरज आहे का त्याला? पाऊस नसल्यावर एक जोडावं लागतं.
कुठं नाही मेथी बी दिसना की उगवायला लागली. भाड्या तर म्हणला मेथी उगवायला लागली. हड हडे, पाऊस यावा लागतंय रे ह्याला पाऊस.
मम्मी.
हा.
ऐ ऐ, ही बसतंय ते ह्याला टीला खाली पीठ बसतंय.
तसं नसतं ते.
बसतंय पण.
ते खाय का?